नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. भारतात पहिली टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात चालू झाली? आणि पर्याय आहेत A Kerala, B Kolkata, C Tamil Nadu, D Delhi. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी कोलकाता. भारतात पहिली टॅक्सी सेवा कोलकाता या राज्यात चालू झाली. आपला पुढील प्रश्न आहे, कच्चे केळे खाल्ल्याने काय फायदा होतो? आणि पर्याय आहेत ए मुतखडा, बी पचनक्रिया, सी हृदयरोग, डी पित्त. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पचनक्रिया. कच्चे केळे खाल्ल्याने पचन होण्यास मदत होते. आपला पुढील प्रश्न आहे, राम मंदिर किती एकर जागेवर बांधले आहे? आणि पर्याय आहेत ए चाळीस एकर, बी पासष्ट एकर, सी सत्तर एकर, डी ऐंशी एकर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सत्तर एकर. राम मंदिर सत्तर एकर जागेवर बांधले आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सफेद कावळा कोणत्या देशात बघायला मिळतो? आणि पर्याय आहेत ए रूस, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी अमेरिका. सफेद कावळा अमेरिका या देशात बघायला मिळतो. पुढील प्रश्न आहे, ऊस कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, बी नॉर्वे, सी पाकिस्तान, डी भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पाकिस्तान. ऊस हे पाकिस्तान या देशाचे राष्ट्रीय झाड आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही शेत नाही? आणि पर्याय आहेत ए रूस, बी भारत, सी अमेरिका, डी सिंगापूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सिंगापूर. सिंगापूर या देशात एकही शेत नाही. पुढील प्रश्न आहे, कॅल्क्युलेटरचा शोध कोणी लावला होता? आणि पर्याय आहेत A Newton, B Pascal, C Martin Cooper, D Edison.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पास्कल. कॅल्क्युलेटरचा शोध पास्कल यांनी लावला होता. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सोन्याची खाण कुठे आहे? आणि पर्याय आहेत ए केरळ, बी बिहार, सी कर्नाटक, डी तामिळनाडू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कर्नाटक. भारतात सोन्याची खाण कर्नाटक येथे आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता जीव आपल्या त्वचेमधून श्वास घेतो? आणि पर्याय आहेत ए साप, बी मासे, सी बेडूक, डी उंदीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी बेडूक. बेडूक हा जीव आपल्या त्वचेमधून श्वास घेतो. आपला पुढील प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे ज्याला पंख नसतात? आणि पर्याय आहेत ए किवी, बी मोर, सी चिमणी, डी कबूतर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए किवी. किवी या पक्षाला पंख नसतात. आपला पुढील प्रश्न आहे, पिवळ्या रंगाची नदी कोणत्या देशात वाहते? आणि पर्याय आहेत ए श्रीलंका, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. चीन या देशात पिवळ्या रंगाची नदी वाहते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त कपड्यांच्या फॅक्टरी कुठे आहेत? आणि पर्याय आहेत A Pune, B Surat, C Nashik, D Nagpur. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सुरत. भारतात सर्वात जास्त कपड्यांच्या फॅक्टरी सुरत येथे आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी खेकड्याचे सेवन अजिबात करू नये? आणि पर्याय आहेत ए कॅन्सर, बी मुतखडा, सी ब्लड प्रेशर, डी मूळव्याध.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे C blood pressure. Blood pressure असलेल्या लोकांनी खेकड्याचे सेवन अजिबात करू नये. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे दूध काळ्या रंगाचे असते? आणि पर्याय आहेत ए गेंडा, बी गाय, सी हत्ती, डी बकरी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए गेंडा. गेंडा या जीवाचे दूध काळ्या रंगाचे असते. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात मोठा पेपर कारखाना कुठे आहे? आणि पर्याय आहेत A Mumbai, B Delhi, C Kanpur, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मध्य प्रदेश. सर्वात मोठा पेपर कारखाना मध्य प्रदेश येथे आहे. आपला शेवटचा प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? आणि पर्याय आहेत A Chhattisgarh, B Kerala, C Odisha, D Sikkim. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.